अरे काय सांगणार तुम्हाला?
तर मंडळी, अजून एका व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बाहेर झोपलो होतो, त्याच्यामुळे झोप एक नंबर लागली होती आणि कालच गादी बनवून आणली, त्याच्यामुळे एक नंबर झोप लागली.
तर मित्रांनो, फायनली आपली आंघोळ झाली आहे.
मित्रांनो, गहू टारले भरून खूप घामाघाम झालोय
आणि आपण टारली चालूच ठेवली.
तर मित्रांनो, फायनली गहू पण भरून झालेले.
तर मित्रांनो, चला जेवायला. मस्त कांदवणी आणि चुरून घेतलं ना, एक नंबर जेवण होतं. त्याच्यासोबतच वॉटरमेलन पण आहे मस्तपैकी. तर चला जेवण करतो आता.
खोलून पंचर काढावं लागेल हे. तर मित्रांनो, मी चाललोय कपडे अल्टर करायला. 2 पॅन्ट आणि एक शर्ट होता आणि एक सँडल पण आहे, ती तुटली होती तर ती पण रिपेअर करून आणतो. तर चला आता जाऊया गावात. मित्रांनो, कपडे अल्टर करून आणि सँडल पण शिवून आलोय आता घरी. आणि भावाने मला सरप्राईज दिलं, म्हणे मी येतो म्हणे घरी, डायरेक्ट सरप्राईज दिलं.
डायरेक्ट आलं.
तर ज्यांना कोणाला माहित नाही हा कोण आहे, तर हा आहे माझ्या मावशीचा मुलगा. मित्रांनो, हा पण गेमिंगचं करतो, याचं पण युट्यूबला चॅनल आहे, तर ते पण डिस्क्रिप्शन मध्ये टाकून देईल. ज्याला गेमिंग आवडते त्यांनी जा आणि सबस्क्राईब करा आणि बघा.
vlog पण करतो रे नुसतं गेम नाही रे, vlog पण टाकतो कधी कधी मध्ये, कधी मध्ये जेव्हा सुट्टीवर असेल ना चॅनलला. आता सुट्टीवर आहे ना.
तर vlog पण टाकतो, सुट्टीवर आहे आता, त्याचं स्ट्रीमिंग बंद आहे.
काय कटिंग करू का तुम्ही? कटिंग करू का? कटिंग करू का तुम्ही? हे मिशा काढू की मिशा? आपला भाऊ आलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यासोबत एकदम जबरदस्त व्हिडिओ आपल्याला शूट करायचे आणि काही चॅलेंजेसचे पण व्हिडिओ येणार आहे. तर
चॅलेंजेस असेल, मी खरं सांगतो मजा येईल. कारण कसं आहे की नॉर्मल नुसतं आपण रोज vlog बनवतो ना, की ते vlog व्यतिरिक्त काहीतरी वेगळं टाकतो चॅलेंजमध्ये. पण चॅलेंज मी असं देईल, तू वेगळे चॅलेंज दे, मी माझे वेगळे चॅलेंज देतो.
ठीक आहे, चाल आपण उद्या नेक्स्ट vlog हा चॅलेंजवर करू.
मी तुला गेमचे चॅलेंज देतो, मी तुला गेमचे चॅलेंज देतो, खेळून दाखव 1v1.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, आपण करू, ट्राय करू.
बडे भैया मैं फ्री फायर.
तर मित्रांनो उद्या आपण चॅलेंज करणार आहे आणि आपला भाऊ पण आलेला आहे, तर मस्त एकदम जबरदस्त vlog येणार आहे, तर बघायला विसरायचं नाही. तर भावानी पण लॅपटॉप आणलेला आहे, जबरदस्त लॅपटॉप आहे भाई, गेमिंग लॅपटॉप आहे हा.
मजबूत लॅपटॉप आहे त्याचा जरा.
कोणता ॲसूसचा आहे ना?
Asus
Asus टॉपचा आहे ना?
TUF F15 RTX 4060, 16 GB RAM आहे. रॅम अपग्रेड करायची कारण तो हीट इतका होतोय, माझा रेंडर व्हायला ना इतका वेळ लागतो. कोणाला माहीत नसेल मी काय काम करतो, तू एक्सप्लेन करू शकतो. I am 3D art
ठीक आहे. तर हा 3D artist आहे आणि हा गेमिंगचं पण vlog channel, गेमिंग चॅनल याचं,
channel पण आहे, गेमिंग चॅनल पण आहे, vlogs पण करतो कधी मध्ये, स्ट्रीम डेली करतो.
स्ट्रीम पण करतो.
त्यानंतर आपलं काय राहिलं त्याच्या व्यतिरिक्त आपलं 3Dचं पण चॅनल आहे, पण तिथं मी कमी काम टाकतो.
आणि आपला हा बिचारा लॅपटॉप धूळ बसली, आता ही साफ करावं लागेल.
सध्या सध्या काय चालू आहे माहिती आहे का? सध्या मी चॅनल 3D चॅनलवर पण काम झालं, त्याच्या मी शिवनेरी फोर्ट बनवतो. त्याचा टाइम लॅप्स पण अगर भेटला तर माझ्या व्लॉगमध्ये, नाही तर याच्या व्लॉगमध्ये मी टाकून देतो.
हो, बहिणीकडे जायचंय म्हटल्यावर काहीतरी आवर सावर करून का केलीच पाहिजे ना.
आवर सावर केली पाहिजे ना, कडकनाथ नैवेद्य.
तर चला भाचेला पण भेटतो, आज खूप भारी वाटतंय.
हां, मी तर भेटलोच नाही भरपूर टाइम नंतर,
तर हा खूप दिवसानंतर भेटतोय.
खूप टाइम, किती वेळ झाला असं बघ, तू कॉलेजला होता त्याच्यानंतर भेटतोय ना.
तर मित्रांनो आता आपण पडदे बसवायचे आपल्याला पूर्ण सर्व खिडक्यांना. तर आपण त्याचं माप घेतोय, ज्या पाईप आहे त्यांचं माप घेतोय. तर चला आता माप घेऊया आपण. तर बघा किती पसार आहे, किती चार्जर, किती लॅपटॉप, तर किती कीबोर्ड आणि ते काय काय.
एक लॅपटॉप इथं हे पडलाय. हे काय माईक घेतलं ना तू नवीन? हा, याच्यात मी बघितलं होतं व्हिडिओ, तोच आहे ना?
हा हा, हे इथं काय लावलेलं आहे
वापरू आपण. काय बोलण्याच्या आधी विसरलो, पण तू कनेक्ट कुठं केली पण ते? याच्यात त्याला याला कनेक्ट कर, हा, म्हणजे नुसतं लावून ठेव.
ते कनेक्ट करावं लागेल.
शक्तिमान
कुलूप लावायची राहून गेली ना.
कसलं
अरे किती गरम झाली गाडी, डायरेक्ट वाफ निघू राहिल्या गाडीतून. तर आपल्यासोबत सोनू चाललाय, त्याचं नाव सोनू आहे, त्याचं ओरिजिनल नाव ओम आहे.
सोनू नाही माझं, ओम आहे.
ओम म्हणता घरचे म्हणता सोनू.
आता घरचे लोक मला सोनू म्हणतात.
त्याच्यानंतर आपल्यासोबत अजून मम्मी पण चाललेली आहे. तर चला, स्टिअरिंग इतकं गरम झालंय ना, ऊनच होती ना उभी, त्याच्यामुळं.
अरे बसलं तर अरे बापका आला.
गणपती बाप्पा की जय.
तर मित्रांनो, दोन ब्लॉगर एकत्र आल्यावर त्यांचे वाईब्स मॅच होतात. जसं की मी आणि माझा भाऊ एकत्र आल्यावर ब्लॉगिंग मध्ये जी पण काही अडथळा येत असेल तर एकमेकांना विचारू शकतो आपण आणि कसं आहे, सपोर्ट पण भेटतो.
काय रेडी तुझ्या इकडे काम कसं वाटतं तुला?
खाऊ नाही ते खाऊन घे.
कशी खाते? खाऊन दाखव.
खा. अरे वा वा, छान छान आहे ना? कसं आहे?
ही माऊ बघ, शूटिंग दाखवत होते बघ, कशी पळून गेली बघ ती तिकडे निघून गेले.
माऊ, कसं आहे? छान छान आहे ना? कसं आहे? खाऊन दाखव.
चल ये इकडं. इकडचं चालू आहे ना माईक? चालू आहे ना? ये ये इकडं. फेक फेक फेक, मामाकडे फेक. घे घे, फेक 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 फेक.
मा आणि भाची यांच्यात मस्त खेळ चालू आहे.
फेक फेक फेक.
अरे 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 अरे,
मामाच्या फेकूनच मारला डायरेक्ट.
तू बॉल खाली गेला बघ. बाय बाय. इकडे
मामा माझा रेकॉर्ड करून मला क्लिप पाठव.
चला भूर, चला. मम्मीला राहू दे इथं. चला भूर.
एक खोक काम आलं असतं तिला.
बस इथं. अरे बस ना, मला इकडं.
काय झालं?
मामाच्या.
मामाच्या मांडीवर बस.
ती घेऊन तू गावड्यान मग.
जाऊ ना. पावसाचं वातावरण झालं.
तर मित्रांनो, एक पाणीपुरी आणि दोन रगडे घेतलेले. तर चला आता मस्त खाऊया. तर फायनली मित्रांनो निघालोय आता. तर मित्रांनो, फायनली घरी आलेलो आहे. तर फायनली मित्रांनो, एडिटिंग फायनल झाली. टाइम बघा, 12:40. तर I hope तुम्हाला आजचा vlog आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आज खूप मेहनत केली आहे, तर एक लाईक तर बनतो आणि सबस्क्राईब करायला तर 100% बनतो. तर चला, बाय. आपला भाऊ आलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यासोबत एकदम जबरदस्त व्हिडिओ आपल्याला शूट करायचे.